जीवनातील महत्त्वाचा मानला जाणारा लग्न सोहळा पार पडला आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच नववधूचं हृदयविकाराच्या तीव्र धक्क्यानं निधन झालं. ही हृदय पिळवटून टाकणारी घटना सोलापूर जिल्ह्यात घडली आहे. सोलापूरच्या माळशिरस तालुक्यातील बाभुळगाव येथे पराडे गळगुंडे या परिवारात ही घटना घडली. या घटनेनं सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. समीर हरिदास पराडे यांचा तेरा मे रोजी घोटी तालुका माढा येथील जानकी बाळासाहेब गळगुंडे यांच्याशी मोठ्या दिमाखात विवाह सोहळा नीरा नरसिंहपूर येथील मंगल कार्यालयात संपन्न झाला होता. लग्नानंतर नववधू सासरी आली. दुसऱ्या दिवशी सकाळी अचानक छातीत कळा येऊ लागल्याने तिला तात्काळ अकलूज येथील अश्विनी हॉस्पिटल येथे घेऊन जात असतानाच वाटेत नववधूवर काळाने झडप घातली. या अचानक झालेल्या मृत्यूने सासर आणि माहेरच्या दोन्ही कुटुंबाने टाहो फोडला. मृत्यू झालेल्या जानकी हिच्यावर बाभुळगाव येथे शोकाकुल वातावरणात अंतिम संस्कार करण्यात आले.